पण हाणलेली हाणलेली स्वर्गात म्हणून घातलंय. कित्या लोक धड नाही, कोणचा पोट मोठा, कोणच्या कपाळात केस नाही. हा? इल्ल्याला इल्ल्याला मोडून घातलंय. शेवटी बापूस माझं वैतागलो. एक दिवस काय केले आणि घेऊन गेलो घराकडे. कोपऱ्यात तो दांडो घेतला, माझ्या पाठी लागलो आणि म्हणालो, वासंती अगं तुझ्या बरोबरची सगळी पोरा लगीन करून गेली आणि ते घराजवळ राकडान. आता जर तुका नवरो हाणलंय आणि त्याका मोडून घातलंय तर तुका मोडून घालतलंय. बापाशी बियाल्याने होय म्हटलंय आणि ह्या ध्यान गळ्यात बनान घेतलंय. बक्षीस तेव्हा हे तो नागोबा, बक्षीस तेव्हा नागोबा. सोन्याशिवाय तो दिवस ढकलणार नाही कधी. ह्या गावकरांचा आमच्या घरा गावकराचा चार गावात आमचा लोक लागतो की त्या या गावकराचा घरा चार लोक आमच्या दारा येतात. आपले अडीअडचणी जे असत तरी दूर करतात. की त्या माझ्यावरची देई आहे सगळी अडीअडचणी दूर करतात म्हणून लोक आमच्या दारा येतात. पण एक महिनो झालो आता योग माणूस येत तर शपथ कसो आहे तुला माका सांगा. दारार पाऊल ठेवल्याने त्या घरात सोन्याचो वास. कोण म्हणतो का देवाचा घर आणि कसं आमचं पाठ पत्र लोकांना नाही तर? हा? माझं सासरो बरं होतो मधू आणि सासू माझी मारी, त्यांच्यानी सगळं करून ठेवल्यानी. हा? आणि माझ्या पोट भरता पण ह्याका कळतला कसा कसा कळतला? सकाळी वैताग ह्याका सांगले काय लोका येत नाही, धरून तरी कोणतरी हाड म्हणा. होय म्हणा सांगले बाहेर पडून गेलो आणि तो पत्तो असा आणि ती थोडा वेळ वाट बघते. नाही
सक्को गो बाहेर इलो.
होय लोकांची तुला लागतं.
माका माहिती नाही पण तुझं सक्को गो बाहेर इलो. दार उघड.
ढकला या पुढे.
कोणाक सांगताय तू?
तुमका सांगतोय.
अगो माका ढकलू गोपान नाही, तू वाज उघड.
माका उठा गोपान नाही आता.
तुका उठा गोपान नाही, माका ढकलू गोपान नाही. दार उघड चला कर.
खिडक्यातून या.
कशा तुझ्या नावावर पडली ती? माका तू खिडकीतसून येऊक सांगतोय. अगं येदा मोठा दार असताना माका तू खिडकीतून येऊक सांगताय. दार उघड. वाजग्या बरे तुका सांगताय दार उघड.
ढकला आणि या पुढे.
मारी तुझ्या ती दार उघडणार नाही तू. नको उघडू, तू दार उघडू नको. आता दार मी कसा उघडतोय का बघ. ए बाबा, माका आज मदत कर. माका दार उघडता तुझी मदत माका होई. तर ये होतोय, ये होतो, ये माझं ये होतंय होतंय. आणि दार पेटून घाल घाल.
ये दाजी, त्याला नारळाचा मोठा पडलो घेऊन ये.
तुझ्या तोंडावर पडली ती मेल्या घो पडलो, नारळाचं बोडं पडलं घालतोय आणि साहेब घालतो घालून दाजी बोलायचंय. त्याचा माझा एक तर पटणार नाही.
ए बाबा, अरे वाईट माका मदत कर, दार पेटून घाल, माका घरात जावचा.
वास पडली यांच्या तोंडाची. ओ घरवाल्यानू, ओ घरवाल्यानू, ओ अमोल भावाजीनू, गेले ते उठा, उठा मग. कसे काय ते?
खायचो तो भावाजी.
कसे काय ते?
खायचो तो भावाजी, खायचो भावाजी, तो त्या भावाजी.
मराठी घालता सर वाडा झाला तो. ओ, उठा. बोलायचंय काय? उठा, उठा, उठा पहिले.
काय करताय काय तुया? काय चलायला काय तू?
वास पडली तोंडाला तुमच्या. उठा.
हा, आता हा. मग आज तू लावायचो नाही, माझं मी उत्तर आहे.
अगं, सोड. काय घडलं?
मी बरोबर घटलाय, पुढलं लायला शोकातलं अजिबात उतरूच नाही.
तुका कितकेदा सांगले हो मी?
काय सांगलं?
आपणास जमणार नाही, कमी घेऊया. हा? घेतात तर घेतात, पाणी घालून तरी घ्या.
हा घेवचा, तू माका शिकयत? सोरो मी घेतोय का तू घेतोय?
मी घेतोय.
काय ते सांगा नको. हो मी घेतोय, सोरो मी घेतोय. कसो घेवा तर माका माहिती आहे. पाणी घालून घेतलं का पचपचीत लागतं, पाणी शिवाय घेतलं का कशी तरतरी येतात.
होय तर पचपचीत आमचा संसाराला पचपचीत त्याचा काय?
होय होय, माझ्या घेण्यामध्ये संसार पचपचीत झालो.
ह्याच्यामुळे झालो.
अरे सत्यानाशी की आहे, खयची झक मारल्या तुझ्या अंगा लगीन केलं.
मी सत्यानाशी?
या सत्यानाशी ग.
झक मारली आणि मी लगीन केलं. येताना नाही होती बाला आणि भावका नाही होतो, भावका दुकानाला आमची.
बरोबर करा बोललो गो. ऐता तू माका सांगतोय, तू माझं सत्यानाश खरो केलं.
मी केलं.
अगो माझा घरभरान दार होता होता तुझ्या अंगात लगीन करून तुका घरात हाडलं आणि सगळ्या वशाड मारून टाकलं.
घरभरात दारा होता हा? होय, या मात्र खराच बोलल्यात तुम्ही.
अगो मी खरातच सांगताय, खोटा बोलत आहे.
खराच बोलल्यात. तुमका मला सांगतोय.
काय?
सांगतोय अगदी खरा असा.
काय काय सांगतो?
लगीन झाला ना तेव्हा त्याच्या पहिल्याच पावसात बघलोय मी.
पहिल्या पावसात
घळघळान पाऊस लागलो, त्या डोंगरातून पाणी येईल घळघळान, पुढल्या घरात शिरला, पाटल्या घरात बाहेर पडला.
हो, खुल्या दारात शिरला आणि पाटल्या दारात बाहेर पडला म्हणाल बरा झाला. मधी जर तुमला ना डोक जाताला होता आणि घर बसता होतंय काय मध्ये?
कोसळा का धोया होता? या बघा.
काय?
येऊन जा तुम्ही, माका निघा नका.
कित्याक?
तुमच्या दारात मी लावून नाही होतो.
कोण गेलो?
तुमचा बापूस गेलो, परत परत जाय आमच्या दारात नाव नाही घालू माका.
तुझ्या दारात रे तुझ्या दारात जाय.
तर